Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण वांगं आणि वाटाण्यापासून अगदी भन्नाट अशी चवीची भाजी बनवणार बनवणार आहोत. याआधी तुम्ही अशा पद्धतीने भाजी कधीच केली नसेल, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर पाहू शकता इथे मी चार वांगी घेतलेली आहेत मीडियम आकाराची. तुमच्याकडे जी कोणती वांगी अवेलेबल असतील तुम्ही इथे ती वापरू शकता. वांगीची आपल्याला अशा पद्धतीने काटे काढून त्याचं देठ थोडंसं काढून घ्यायचं आहे. अख्खं देखील आपल्याला इथे देठ काढायचं नाही आणि मधनं अशा पद्धतीने वांगं कट करून घ्यायचं आहे. वांगं आतून छान असं व्हाईटच पाहिजे, जर किडका असेल तर ते घेऊ नका. तर पाहू शकता अशा पद्धतीने इथे सर्व वांगी मी इथे कट करून घेतलेली आहे. आणि वांगी कट करून झाल्यावरती आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकायची आहेत. जर बाहेर वांगी ठेवली तर ते अगदी लाल पडू शकतात किंवा काळी पडू शकतात, त्यामुळे वांगी चिरताना लगेचच पाण्यात टाका. तर पाहू शकता अशा पद्धतीने पाण्यात ठेवलेली आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांडी लसणाची इथे मी सोलून घेतली आहे. या रेसिपीसाठी लसूण हा शक्यतो जास्तच वापरू लागतो. शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, खोबरं घेतलेलं आहे किसून थोडंसं. तुमच्याकडे जर चिरलेलं खोबरं असेल ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता हे आपल्याला पाणी न टाकताच अगदी अशा पद्धतीने भरभरीत असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा अगदी दाणेदार वाटलेलं आहे, मी जास्त बारीक देखील वाटलेलं नाही आहे. आता यामध्ये अगदी थोडेसे मसाले घालून घेऊया. तर इथे मी सुरुवातीला थोडेच मसाले घालते कारण की नंतरसुद्धा आपल्याला मसाल्याचा वापर करायचा आहे. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी इथे मी हळद घातलेली आहे. हळदसुद्धा आपल्याला इथे नंतर वापरायची आहे. थोडासा अगदी किचन किंग मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल त्याऐवजी तुम्ही मटन मसाला वगैरे वापरला किंवा गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. आता हे बघा हातानेच मी छान असे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला वाटाण्याचा वापर कुठे करायचा आहे ते सुद्धा इथे मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. तर बघा अशा पद्धतीने वांग्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. अगदी दाबून दाबून मसाला भरायचा आहे, म्हणजे कालवणामध्ये किंवा भाजीमध्ये त्याचा मसाला उतरला जात नाही.
तर पाहू शकता अशा पद्धतीने भाजी नक्कीच करून बघा. आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात वाटाणे आले आहेत, तर त्यामुळे अशी भाजी तुम्ही नक्कीच एकदा करून बघा. तर बघा इथे सगळी वांगी आपण भरून घेतलेली आहेत आणि थोडासा इथे मसाला उरलेला देखील आहे, तो आपल्याला पुढे रेसिपीसाठी लागणार आहे. तर बघा गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे तापत. कढई तापली की त्यामध्ये दीड ते दोन पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता तेल तापलं की यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. पाहू शकता मोहरी छान तडतडली की मगच आपल्याला जिरे घालायचे आहे. जर मोहरी तडतडून दिली नाही आणि लगेचच जिरे घातले तर मग नंतर न भाजीमध्ये मोहरी ही कचकच लागते, त्यामुळे सुरुवातीला मोहरी छान तडतडू द्या. तर पाहू शकता जिरे देखील छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. एक मोठा चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा धना पावडर घातलेली आहे आणि एक चमचा इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. तर बघा सुरुवातीला आपण मसाले इथे थोडेच घातले होते म्हणून इथे मी पुन्हा जास्त मसाले घातलेले आहेत. याने भाजीला रंग खूप छान येतो अशा पद्धतीने जर तेलात मसाले टाकले तर. तर बघा हे मसाले एक दहा ते पंधरा सेकंद मी तेलावरती फ्राय करून घेतलेले आहेत. आणि आता जी वांगी भरून घेतली होती आपण ती यामध्ये घालून घेऊया. जर माझा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल आणि जर व्हिडिओ थोडासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा वांगीसुद्धा इथे मसाल्यामध्ये फ्राय करून घेतली आहेत आणि त्यामध्ये वाटाणा टाकून घेतला होता. आता जो उरलेला मसाला आपण ठेवला होता तो यामध्ये घालून घेऊया आणि पुन्हा छान हे असं मिक्स करून घेऊया. खूपच छान याची ग्रेव्ही तयार होते आणि खूप चवेलासुद्धा खूप जास्त छान लागते. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आता मी. ही वांग्याची भाजी तुम्ही अगदी डब्यासाठी झटपट करू शकता किंवा पाहुणे आले तरीसुद्धा झटपट बनवू शकतात. जर तुम्हाला भाजी कढईमध्ये बनवायची नसेल तर कुकरमध्ये अगदी दहा मिनिटाच्या आत ही भाजी तयार होते, त्यामुळे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा दोन शिट्ट्यामध्ये करू शकता. आता यामध्ये वांगं आणि वाटाणा शिजे इतपत मी पाणी घातलेलं आहे. वांगं शिजायला शक्यतो जास्त टाईम लागत नाही, पण वाटाणा शिजायला थोडासा इथे आपल्याला टाईम लागू शकतो. तर बघा चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ इथे आपल्याला लक्षपूर्वक घालायचं आहे, कारण की वांग्याचा मसाला भरताना देखील आपण मीठ घातलेलं होतं. आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटांसाठी वांगी आणि वाटाणा आपण शिजवून घ्यायचा आहे.
तर बघा, झाकण काढलेलं आहे आणि मध्ये आधी मी इथे वांगं चेकसुद्धा केलं होतं आणि परफेक्ट असं वांगं आणि वाटाणा आपला शिजलेला आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट ग्रेव्ही ठेवायची असेल तर तुम्ही थोडासा गॅस फास्ट करू शकता आणि ग्रेव्ही ही आटू शकता. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली ही वांगा आणि वाटाण्याची रेसिपी झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.